नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलमध्ये. मी राहुल नलवडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अशा एका नैसर्गिक ठिकाणी आलेलो आहोत की जे महाराष्ट्रामध्ये असं एक प्रसिद्ध स्थान आहे कार्तिक स्वामींचं. इथं कार्तिक स्वामी यांचं स्वयंभू मंदिर आहे. महाराष्ट्रामध्ये निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे सातारा जिल्ह्यातील अंभेरी देवदरी या ठिकाणी असलेल्या श्री कार्तिक स्वामी यांचे हे मंदिर आहे. हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच असं मंदिर आहे की साधनास्थान कार्तिक स्वामी यांचं आणि हे मंदिर निसर्गाच्या अत्यंत सानिध्यात वसलेलं आहे. या मंदिरामध्ये आपण प्रामुख्यानं पाहिलं तर समोरच आपल्याला शिवलिंग दिसत आहे आणि त्याच्या समोरच कार्तिक स्वामी यांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते, जी की एकमुखी आहे आणि त्याच्याच शेजारी आपल्याला सहामुखी सुद्धा कार्तिक स्वामी यांची मूर्ती आहे.